पंढरपूर येथील महावितरणच्या मनमानी अधिकाऱ्याकडून चळे येथील शेतकऱ्यांना शॉक बसला असून गेली 2 महिन्यापूर्वी जळालेला चळे येथील पॉवर ट्रान्सफॉर्मर नादुरुस्तच असल्याचे निष्पन्न झाले आहे. म्हणजे जळालेलाच ट्रान्सफॉर्मर परत बसवण्याचे काम येथील महावितरण अधिकाऱ्यांकडून केले आहे. त्यामुळे संबंधित महावितरणच्या अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. शेतकऱ्यांना केवळ आणि केवळ वेठीस धरण्याचे काम हे महावितरणचे अधिकारी करत असून शेतकऱ्यांच्या लाखो रुपयाच्या शेती पिकाचे नुकसान झाले आहे. याला जबाबदार महावितरणच्या अधिकाऱ्यांना धरून प्रशासनाने पंचनामे करून जे शेती पिकाचे नुकसान झाले आहे ते शेती पिकाचे नुकसान महावितरणच्या संबंधित अधिकाऱ्याकडून भरून घेण्याची मागणी मात्र आता चळे येथील शेतकऱ्यांकडून होत आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी मोठा पॉवर ट्रान्सफॉर्मर जळाला होता आणि तो परत बदलून आणला होता, परंतु बदलून आणलेला ट्रान्सफॉर्मर हा जळालेलाच असल्याचे आता निष्पन्न होत असून शेतकऱ्यांना गेली 2 महिन्यापूर्वी फक्त 2च तास शेतीसाठी विद्युत पुरवठा केला जात होता, परंतु आता ऐन पावसाळ्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या शेती पिकाला 2च तास विद्युत पुरवठा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली पाहिजे अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून जोर धरू लागली आहे.